नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री medha manjrekar ही मराठी कलाविश्वातील एक आघाडीची अभिनेत्री आहे. अभिनेते तसेच दिग्दर्शक महेश मांजरेकर आणि medha manjrekar या दोघ्याही पती पत्नीच्या जोडीने गेल्या कित्येक वर्षापासून प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले आहे. त्यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर कलाविश्वात एक हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. मात्र नुकतंच अभिनेत्री medha manjrekar यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाल्याने त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती स्पेशल व्यक्ती व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, अभिनेत्री medha manjrekar यांचे आई व बाबा या दोघांचेही निधन झाले आहे. अवघ्या 9 महिन्याच्या अंतरावर त्यांच्या आई व बाबांनी या जगाचा निरोप घेतला. आई आणि बाबाच्या अशा अचानक निधनाने medha manjrekar यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अनेक सहकलाकारांनी त्यांच्या आई-बाबांना सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे medha manjrekar यांच्या आई व बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.